जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी पतसंस्था क्रमांक एकच्या संचालकपदी रोहित घुले यांची निवड. जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांची सहकारी पतसंस्था नियमित क्रमांक एक या संचालक मंडळाच्या दिनांक एकतीस सात दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या सभेत स्वर्गीय विवेकानंद लिंगराज यांचे अपघाती निधनाने रिकामी झालेली सर्वसाधारण गटातील रिक्त जागा आज अध्यक्ष अधिकारी श्री ए ए गावडे, सहाय्यक उपनिबंधक, सहकारी संस्था सोलापूर यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या संचालक मंडळाची सभा स्वर्गीय विवेकानंद लिंगराज सभागृह यामध्ये संपन्न झाली. सदर निवडीसाठी कार्यक्रम तयार केला होता. त्यानुसार सर्वसाधारण एका जागेसाठी रोहित रामचंद्र घुले, बांधकाम विभाग एक, जिल्हा परिषद सोलापूर यांच्या एकमेव अर्ज आल्याने व सदर अर्ज विहित नमुन्यात व वैध असल्यामुळे अध्यक्ष अधिकारी यांनी त्यांची बिनविरोध निवड जाहीर केली. सदर सभेस मार्गदर्शक दयानंद परिचारक, पंडित भोसले, प्रकाश शेटे, बी T Mohite, Ashok Bhosale, V R Garad, V D Navale तसेच संस्थेचे chairman doctor S P Mane, vice chairman S N Kumbhar तसेच सहाय्यक V B Patil, S R Tamboli, S S Kalshetti, V M Dherde, V V Ghogre, G M Maradkar, S D Mhamane, T A Mutwalli, S H Rathod, C A Waghmare, सौ एम एस शिंदे, तज्ज्ञ संचालक S N Deshmukh, N B Shinde आदी उपस्थित होते.